तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा सर्वात महत्त्वाची बातमी जी तुम्हाला सांगणार आहे मुंबई पोलीस भरती संदर्भात मेरिट काय लागणार आहे. आणि मेरिट सांगायच्या आधी आपण काल बघितलं असेल की माझ्या माझ्या पुस्तकावर एक यादी आलेली आहे, कारण की पूर्णपणे मुंबईच्या लेखी परीक्षा ज्यांनी ज्यांनी दिली आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की <clears throat> मुंबईची शिपाई, त्यानंतर चालक आणि कारागृह ह्या तीन पदासाठी परीक्षा झाली होती आणि त्या पूर्णपणे प परीक्षेची जी आपण ॲन्सर की ज्याला म्हणतो, म्हणजे आपण जे उत्तरपत्रिका तपासलेली असते आणि मार्क आपल्याला किती पडलेत हे जे दिसतं ते पूर्णपणे उत्तरपत्रिकेचे मार्क देखील आपल्यापर्यंत आलेले आहेत. प्रत्येकाची प्रत्येक विद्यार्थ्याची नावा गावासकट इथं मार्क दिलेले आहेत, त्याच्यामुळे कुणीही चिंता करू नका. आणि मी तुम्हाला आजपर्यंत का मेरिटचं सांगत होतो की ओपनचं मेरिट एकशे तीस मार्कापर्यंत जाईल. तर मित्रांनो लक्षात घ्या, तर सातशे हे जी शिपाई या पदासाठी सातशे सत्तावीस पानांची यादी आहे, सातशे सत्तावीस पानांची यादी आहे. जर तुम्हाला ती यादी बघायची असेल तर माझ्या मी व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर दिलेला आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस, त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस ह्या ह्या व्हॉट्सअपवर मला मेसेज करा की सर आम्हाला यादी पाहिजे, तुम्हाला एका सेकंदात तुम्हाला यादी मिळेल. आणि तुम्ही यादी लक्षात घ्या मित्रांनो, कारण की या यादीमध्ये सातशे सत्तावीस विद्यार्थ्यां सातशे सत्तावीस पानांची यादी आहे आणि कमीत कमी एका पानावर पन्नास विद्यार्थी आहेत, एका पानावर पन्नास विद्यार्थी आहेत. एवढं मोठ्या प्रमाणात मुलं जे आहेत ती फक्त शिपाई पदासाठी गेलेली होती. आता त्याच्यामध्ये सर्वात जास्त मार्क जे पडले त्या मार्कांची वर्गवारी कशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत. आणि त्याच्यानुसार मी तुम्हाला मेरिट सांगितलं होतं की ओपनचं मेरिट जे आहे ओपनचं मेरिट जे आहे एकशे तीस मार्काचं का लागणार, तर मी बरेच दिवस सांगत होतो. आता बरेच जण आम्हाला म्हणत होते की सर हे काय पण सांगताय, काय एवढे मेरिट कसं काय कमी लागू शकतो, पण तुम्हाला मार्कच तेवढे पडलेत. कारण मला असं म्हणायचं आहे की कमीत कमी एका यादीमध्ये सातशे सत्तावीस पानांची यादी, सातशे सत्तावीस पानापैकी फक्त दहा ते बारा पानावरच फक्त विद्यार्थ्यांना नव्वद मार्क पडलेले आहेत. दहा ते बारा पानावरीलच विद्यार्थ्यांना फक्त नव्वद मार्क पडलेत, त्यातले देखील पन्नास विद्यार्थ्यांपैकी दहा विद्यार्थ्याला पा नव्वद मार्क पडलेत. म्हणजे विचार करा किती विद्यार्थ्यांना कमी मार्क पडलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त मार्काची वर्गवारी जी आहे ती सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी अशा प्रकारे मार्क आपल्याला दिसत आहेत. पूर्णपणे यादीवर जी मार्क जे आहे ते अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी अशा प्रकारे मार्क पडले आहेत. म्हणजे विचार करा तुम्हाला जर ग्राउंडला एवढे मार्क कमी पडले आहेत आणि लेखीला जर एवढे मार्क पडले तर मेरिट कशा प्रकारे लागू शकतो. तर मित्रांनो बघू शकता, तर मेरिट जे आहे आपल्याला माहीत आहे तर एकशे तीस मार्काचं मेरिट लागणार आहे आणि याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण की मी तुम्हाला सांगणार आहे की मेरिट कशामुळे एकशे तीस मार्कात लागणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा यादी बघून घ्या, मी यादी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे यादी जी आपल्यापर्यंत व्हॉट्सअप ग्रुपवर मी टाकलेली आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे यादी जे आहे ते बघायला मिळेल. आणि ह्या पुराव्यासकट आहे आपल्या, कारण मी तुम्हाला इतके दिवस सांगत होतो ओपनचं मेरिट काय लागणार. आता पूर्णपणे मेरिट जे आहे ते आणखीन एकदा मी रिपीट करणार आहे, मेरिट काय लागणार आहे तर एकशे तीस मार्काचं मेरिट तुम्हाला ओपनचं सांगितलेलं आहे, तेच मेरिट ह्यावेळेस लागू शकतं.
आता हे कशाच्या जोरावर सांगत तर ही यादी जी आहे आपल्याकडे पूर्णपणे पुराव्यासकट यादी आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. पूर्णपणे शिपाई, चालक, कारागृह तिन्ही पदासाठी जे मेरिट आहे ते पूर्णपणे आपल्यापर्यंत आहे आणि त्याचं पूर्णपणे जे यादी आलेली आहे त्याच्या प पूर्णपणे जे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत प्रत्येकाची नाव सकट जर तुम्हाला तुमचं नाव जर माहीत नसेल, ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, सर माझं आपलं स्वतःचं नाव टाका व्हॉट्सअपला आणि मला मेसेज करा की सर मला मार्क किती पडले देखील आहे. जर कोणाला जर यादीत नाव सापडलं नसेल तर देखील मेसेज करू शकता आणि यादी बघून घ्या, मी तुम्हाला यादी दाखवतो.
तर बघू शकता मित्रांनो, माझ्यासमोर जे तुम्हाला यादी दिसत असेल ते मुंबई शिपाई या पदासाठी लेखी परीक्षा झालेली आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मार्क कशा प्रकारे पडलेले आहेत तर बघू शकताय. मला तुम्ही दाखवा, एकाही विद्यार्थ्याला नव्वदच्या पुढे मार्क नाहीत मित्रांनो, ऐंशी प्लस देखील मार्क बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी आहेत. तर बघू शकताय पूर्णपणे यादी जी आहे आणि त्याचं पूर्णपणे जर तुम्हाला ही यादी पाहिजे असेल तर मी व्हॉट्सअपवरचा नंबर दिलेला आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस. त्याआधी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला गरजेचं असणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ही यादी बघायला मिळेल. त्याच्यामुळे ही यादी बघून घ्या आणि पूर्णपणे यादी जर पाहिजे असेल कारागृह, चालक आणि शिपाई पूर्णपणे यादी जी आपल्यापर्यंत आहे. आणि मेरिट बी तुम्हाला सांगितलं, ह्या अंदाजाने तुम्ही ठरवायचं मित्रांनो की मेरिट कशा प्रकारे लागणार आहे, कारण की मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो मेरिट एकशे तीस मार्काचं लागू शकतो. पण आता बघा तुम्ही इथं कुठल्याही विद्यार्थ्याला ह्या यादीमध्ये नव्वद मार्क तर अजूनपर्यंत दिसलेले नाहीत मला. आता बघू शकता हे बावीस पान आहे, सातशे सतरा पानांची यादी जी आहे ते शिपाई या पदासाठी आहे. विचार करा एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना मार्क कमी पडलेले आहेत, त्याच्यामुळे मेरिट जे यावर्षी यावर्षी मेरिट जे आहे ते एकदम हाय कमी जाऊ शकतं आणि एकशे तीस मार्काचं मेरिट जे मी तुम्हाला सांगत होतो योग्य प्रकारे मेरिट सांगितलेलं आहे. अजून अजूनपर्यंत आपल्याला नव्वद मार्क कुणाला दिसलेले नाहीत. ऐंशी, पंच्याहत्तर, सदुसष्ट, एकोणपन्नास, चोपन्न, एक्क्याऐंशी, सत्त्याऐंशी, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर, त्र्याहत्तर, छप्पन्न, एकोणऐंशी, सत्तर, पंच्याऐंशी, पन्नास अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात मार्क जे आहेत ते कमी पडलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करू नका, तुम्हाला संपूर्ण यादी जे बघायला मिळतील. फक्त तुम्हाला एकच करायचे, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे, बघू पूर्णपणे यादी बघून घ्या आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रत्येकाला आपल्याला वाटत होतं की सर आम्हाला एवढे मार्क पडले तेवढे मार्क पडले. जर कुणाला स्वतःचे मार्क जर सापडले नसतील तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला प्रत्येकाचे मार्क जे ते दाखवले जातील, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेत आणि किती प्रकारे मेरिट लागू शकतं. कारण की मी तुम्हाला सांगितलं एकशे तीस मार्काचं ओपनचं मेरिट, ह्याच्यापुढे कुठलंही मेरिट जाणार नाही. पूर्णपणे कारागृह असू द्या, प प शिपाई असू द्या, संपूर्ण ह्याचे मेरिट सांगण्यात येईल. फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे भावांनो. तुम्हाला यूट्यूब जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. आता बघा इथं संपूर्ण जे अपडेट आहे आणि मोठ्या प्रमाणात यादी आलेली आहे. काल बऱ्याच जणांची झोप उडालेली आहे, कारण की जे विद्यार्थी बढाई मारत होते की सर आम्हाला एवढे मार्क पडतील तेवढे मार्क पडतील, प्रत्येकाची झोप उडालेली आहे, कारण हे मार्क बघून प्रत्येकाच्या पायाखालची माती सरकलेली आहे. आता हे कसं झालेलं आहे की विद्यार्थ्यांना मार्क जी स्वतः तपासलेली असते आणि जी ओरिजिनल वर्ण तपासून येते ती बघू शकताय. आणि ही ओरिजिनल जी ड संपूर्ण पी डी एफ आहे आपल्यापर्यंत आहेत. पूर्णपणे पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण पी डी एफ जी आहे ती बघायला मिळेल. त्याच्यामुळे कुणीही चिंता करू नका, मेरिट काय लागेल काय लागेल, फक्त आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला संपूर्ण माहिती अपडेट बघायला मिळेल.